आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. सहस्रकुंड रेल्वे स्टेशन येथे भौतिक सुविधा नसल्यामुळे प्रवास करणारे प्रवासी नाराजी. काही दिवसापूर्वी जनसेवा न्यूजच्या माध्यमातून जे की सहस्रकुंड रेल्वे स्टेशनच्या समोर वाढलेला कचरा प्लॅटफॉर्मवर तो दिसून आला, त्या संदर्भात आम्ही बातमी लावली होती. त्यानंतर पाण्याची सुविधा जी की प्रवासी उतरतेत चढतेत किंवा ये जा करणाऱ्या प्रवाशांना पाणी पिण्यासाठी नळ कुठलाही चालू नव्हता, परंतु रेल्वे प्रशासनानं या दोन्ही समस्याकडे लक्ष देऊन ते प्रश्न सोडवण्यात आले. परंतु त्यामध्ये मी शेड बांधावे असं आम्ही त्या बातमीमध्ये उल्लेख केला होता. तर रेल्वे मंत्रीनं सहस्रकुंड जे की पर्यटक स्थळ महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असलेले आणि जेव्हा प्रवासी जेव्हा तिकीट घ तिकीट काढते तिथंच केवळ शेड आहे, परंतु आजूबाजूला थांबण्यासाठी किंवा पलीकडल्या साईडनं शेड नसल्यामुळं तो तो प्रवासी भिजतच असतो किंवा ऊन लागत असते. त्या प्रवाशाच्या या समस्या आम्हाला तिथे दिसून आल्या. त्यानंतर जर एखाद्या महिलांना किंवा पुरुषांना किंवा वृद्ध लोकांना जे की शौचालयामध्ये जाण्यासाठी किंवा शौचालय नसल्यामुळे त्याही समस्या दिसून आल्या. की कारण स्त्री आहे, शौचालय नसल्यामुळं मोकळ्या ठिकाणी तिथं स्वच्छ करत स्वच्छ करत आहेत. त्याच्यामुळं हे खरोखरच समस्या लक्षात घेण्याचं रेल्वे मंत्र्यांना गरजेचं आहे. त्यानंतर जे की सहस्रकुंड रेल्वे स्टेशन जे की काही गाड्या इथं थांबत नाहीत. कोल्हापूर एक्सप्रेस धनाबाद ते कोल्हापूर ही गाडी थांबत नाहीत. आणि त्यानंतर अशा दोन तीन गाड्या जे की मला नावं सांगा येत नाही, माहिती नसल्यामुळं, अशा गाड्याचा इथं थांबा नसल्यामुळं प्रवाशामध्ये आणि गावातील किंवा आजूबाजूला जो प्रवास करणारा वर्ग आहे हा वर्ग नाराजी आपली व्यक्त केली आहे. त्यानंतर इथं रिझर्वेशनची सुविधा ही सहस्रकुंड रेल्वे स्टेशनला पाहिजेत होती, परंतु रिझर्वेशन किंवा तिकीट बुकिंग करण्याची ही व्यवस्था नसल्यामुळं प्रवाशामध्ये नाराजी व्यक्त झालेली आहे. त्यानंतर काही ठिकाणी जे की लोकांना या समस्या जे अडचणी येत होत्या तर या समस्या मिटवावे असं लोकांनी आपली भावना व्यक्त केली. आणि त्यानंतर जे रेल्वे प्रवेश रेल्वे प्रशासनानं ज्या दोन समस्या मिटवल्या त्या जे की पाण्याची नळं प्रत्येक जागी लावले आणि त्यानंतर जो पलीकडल्या प्लॅटफॉर्मला जो कचरा साठलेला होता तो एक हे कापून एक सुसज्ज केलं, कारण की इचू काढा किंवा साप वगैरे असं येण्याची शक्यता भासत नाही. परंतु या बाकीच्या ज्या समस्याकडं खरोखरच केंद्रीय रेल्वे बोर्ड याकडे लक्ष देईल का किंवा महाराष्ट्र रेल्वे बोर्ड या समस्याकडे लक्ष घालेल का, हा एक मोठा प्रश्न रेल्वे प्रशासनासमोर उपस्थित झालेला आहे. आपण पाहत राहा JansevaNews, लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, वंदे मातरम, जय भीम. हा बातमी पाहिल्याच्या नंतर एका ग्रुपवरून लाखो ग्रुपवर शेअर करा, जेणेकरून तुमच्या गावाच्या काही जरी समस्या असेल तर आम्हाला संपर्क किंवा हे करा, आम्ही येतो तुमच्या गावात. धन्यवाद. याले की नाही पिना पाणी पी की हा पी.
येऊ का?
आहे का पाणी आलं? बरं लागाल का पाणी?
बरं लागेल, बरं लागेल.
हा बरं लागाल,
हो,
ठीक आहे.
मस्त लागेल पाणी.
सहस्रकुंड रेल्वे स्टेशनचं पाण्यासंदर्भात व येथील जे कचरा वाढला आणि इथं शेड पाण्याच्या पावसाळ्यामध्ये शेड होण्यासाठी आम्ही सतत बातमी लावण्या लावली होती आणि त्याच्यामुळं खरोखरच रेल्वे प्रशासनानं या तक्रारीकडं आणि लोकांच्या समस्याकडं लक्ष दिलं आणि ते प्रॉब्लेम खरोखरच पाणी पाजून आणि तिकडला जो कचरा आहे त्या साईडचा तो काढून टाकला. परंतु जे शेड पाण्या पावसाळ्यामध्ये ते शेड पाहिजे तिथं ते शेड बांधलं नाही. रेल्वे मंत्री यांनी जरा लक्ष देऊन खरोखरच येथील इस्लापूर सहस्रकुंडची समस्या मिटवावं. काय वाटते साहेब, हे समस्या जी आहे तिथं शेड पाण्या पावसाचं जे आहे समजा इथं पाहिजेत ना, म्हणजे तिथे एक शेड आहे समजा उभा टाकल्या, आता तुम्हाला एखाद्या पावसाळ्याचं येण्यासाठी इथं एखादी गाडी थांबली समजा सरासरी,
शेड पाहिजे तो पाण्या पावसाचा आला, पाऊस नसता भिजतात ना पॅसेंजर.
हां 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 त्याच्यासाठी पाहिजेतच.
शेड शेड पाहिजे ना. हां, शेडची आवश्यकता आहे.